घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525115, 8855808162.
मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जालनासह 3 जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद ठेवण्यात आली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर राज्यातील वातावरण तापलं होतं. दरम्यान जालना, छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यांच्या सीमाही सील करण्यात आल्या आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील अफवामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून 3 जिल्ह्यातील इंटरनेट सेवा सकाळी 6 ते दुपारी 4 या वेळेत बंद करण्यात आली आहे, असे एका अधिकाऱ्याने गृह विभागाच्या आदेशाचा हवाला देत सांगितलंय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात मध्यरात्रीपासून जरांगे यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून संचारबंदी लागू करण्यात आली होती. परवानगीशिवाय आंदोलन केल्याबद्दल बीड जिल्ह्यात 3 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. राज्य परिवहन बसचे नुकसान केल्याप्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. Bureau report, 7 star news.